नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उर्वरित आरोपींना अटक होईपर्यंत आमरण उपोषण सुरू. कैलासवासी विकास मलकारी ढवळे यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी जत इथं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी जत इथं कैलासवासी ढवळे यांची निर्दयी हत्या झाली होती. या घटनेनंतर पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली असली तरी अद्याप काही आरोपी फरार असल्यानं पीडित व कुटुंबीय नातेवाईकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणात उर्वरित आरोपींना अटक न झाल्यानं न्याय मिळत नसल्याचा आरोप करत सुमन इरन्ना बंडगर, लक्ष्मी मल्हारी कुलाल आणि प्रीतीबाई मलकारी ढवळे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होऊन कठोर शिक्षा होत नाही, तोपर्यंत आमरण उपोषण मागं घेतलं जाणार नाही, अशी ठाम भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. उपोषणस्थळी लावलेल्या फलकावर हत्येची तारीख, पोलिसांकडून केवळ दोन संशयितांवर कारवाई झाल्याचा उल्लेख असून उर्वरित आरोपींना अटक करून न्याय द्यावा अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनामुळे परिसरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांचे पदाधिकारी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दर्शवत आहेत. प्रशासनानं तत्काळ दखल घेऊन तपासाला गती द्यावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केला जाईल, असा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिलाय.